नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव, SYBA सत्र 1, निवडक गोष्टींच्या गुहेत Iks 7.2 लाकूडतोड्याची गोष्ट मराठी. एक लाकूडतोड्या होता. तो रोज सकाळी उठायचा, जंगलात जायचा आणि लाकडं तोडायचा. नंतर लाकडांची मोळी बांधायचा, जवळच्या गावात मोळी विकायला जायचा. जे पैसे मिळतील त्यातून पोळीसाठी गहू, भातासाठी तांदूळ, वरणासाठी डाळ, भाजी, दूध विकत घ्यायचा आणि घरी जायचा. लाकूडतोड्याची बायको चविष्ट जेवण बनवायची. पोटभर जेवण करून लाकूडतोड्या झोपी जायचा. सकाळी उठून पुन्हा त्याचा दिनक्रम सुरू व्हायचा. एके दिवशी नित्यनेमाप्रमाणे कुऱ्हाड घेऊन लाकूडतोड्या जंगलात आला. एका तळ्याकाठच्या झाडाखाली जेवणाचा डबा ठेवला. कुऱ्हाड घेऊन झाडावर चढला. एका फांदीवर कुऱ्हाडीचा घाव घालताच कुऱ्हाड तळ्यात पडली. लाकूडतोड्या झाडाखाली उतरला आणि तळ्याकाठी झाडाच्या सावलीत निराश मनाने बसला. बिचारा लाकूडतोड्या, आता लाकूड मिळाले नाही तर मोळी कशी बांधणार, विकणार कशी, पैसे कसे मिळणार, पैसे नसतील तर जेवण कसं मिळणार, असे अनेक प्रश्न त्याच्यासमोर उभे राहिले. इतक्यात पांढरा शुभ्र गुबगुबीत ससा तिथं आला. त्याने लाकूडतोड्याला विचारलं, काय रे बाबा, असा उदास बसलास? लाकूडतोड्याने आपली कुऱ्हाड तळ्यात पडल्याचं सांगितलं. ससा म्हणाला, बाबा काळजी करू नको, मिळेल तुझी कुऱ्हाड. सशाने ही गोष्ट जंगलातल्या हरिण, मोर, वाघ, गेंडा इत्यादी प्राण्यांना सांगितली. हळूहळू सगळ्या जंगलात ही वार्ता पोहोचली. थोड्याच वेळात तळ्यामागून एक जलदेवता वर आली. तिनेही लाकूडतोड्याला विचारलं, काय रे बाबा, तू असा उदास दिसतोस? लाकूडतोड्या म्हणाला, अगं देवी, माझी कुऱ्हाड तळ्यात पडली आहे, त्यामुळे मला लाकडे तोडता येत नाही. देवी म्हणाली, बाबा काळजी करू नकोस. असं म्हणून देवी पाण्यात गडप झाली. थोड्याच वेळाने देवीने सोन्याची कुऱ्हाड आणली. हीच का रे बाबा तुझी कुऱ्हाड, असं विचारलं. लाकूडतोड्या म्हणाला, नाही गं बाई, ही माझी कुऱ्हाड नाही. देवी पुन्हा तळ्यात गडप. थोड्याच वेळात पुन्हा चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. तेव्हा लाकूडतोड्या म्हणाला, नाही ग देवी, ही माझी कुऱ्हाड नाही. देवीने पुन्हा पाण्यात उडी मारली, बुडी मारली, लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली. लाकूडतोड्याला खूप आनंद झाला. त्याने लोखंडी कुऱ्हाड घेतली. देवीने लाकूडतोड्याचा प्रामाणिकपणा पाहून लाकूडतोड्याला सोन्याची चांदीचीही कुऱ्हाड भेट दिली. लाकूडतोड्याने सोन्याची चांदीची कुऱ्हाड झाडाखाली ठेवली. लोखंडी कुऱ्हाडीने लाकडं तोडण्यास सुरुवात केली. लाकडाची मोळी बांधली, त्यावर चांदीची सोन्याची कुऱ्हाड ठेवली. बाजारात लाकडे विकली, रोजचे किराणा सामान घेतले आणि घरी आला. लाकूडतोड्याच्या बायकोने सोन्याची चांदीची कुऱ्हाड पाहून विचारलं, या दोन कुऱ्हाडी कशा आणल्या? लाकूडतोड्या म्हणाला, आज जंगलात तळ्याकाठी झाडावरची फांदी तोडताना कुऱ्हाड पाण्यात पडली. जलदेवतेने आधी सोन्याची, नंतर चांदीची आणि शेवटी लोखंडाची कुऱ्हाड आणली.
पण आपली लोखंडाची कुऱ्हाड मी ओळखली, म्हणून जलदेवतेने मला सोन्याची आणि चांदीची कुऱ्हाड भेट दिली. अशा या तीन कुऱ्हाडी आहेत. आणि खरं सांगू का, या सोन्या चांदीच्या कुऱ्हाडी केवळ शोभेसाठीच चांगल्या आहेत. सोन्या चांदीच्या कुऱ्हाडींनी काही लाकडं तोडता येत नाहीत. शेवटी आपली लोखंडाचीच कुऱ्हाड बरी. आपल्या नवऱ्याचा प्रामाणिकपणा आणि कष्टाळूपणा पाहून लाकूडतोड्याच्या बायकोला खूप आनंद झाला. जलदेवतेचा कृपाप्रसाद म्हणून चांदीची आणि सोन्याची कुऱ्हाड देवघरात ठेवली, पूजा केली. देवाला नमस्कार करून म्हणाली, देवा, सोन्या चांदीपेक्षा रोज पोटभर कष्टाची भाकरी मिळवण्यासाठी माझ्या नवऱ्याचे हातपाय बळकट असू दे, एवढीच प्रार्थना. असं म्हणून लाकूडतोड्याची बायको झोपी गेली. दुसऱ्या दिवशी लाकूडतोड्या जंगलात गेला. झाडाखाली जेवणाचा डबा ठेवला. कुऱ्हाड घेऊन झाडावर चढणार इतक्यात वाघ, गेंडा, हरिण, मोर, ससा असे जंगलातले अनेक प्राणी पक्षी लाकूडतोड्याभोवती जमा झाले. सगळ्यांनी एकसुरात लाकूडतोड्याला सांगितलं, आजपासून लाकडे तोडायची नाहीत. रोज लाकडे तोडली तर जंगलातली आमची सुरक्षितता धोक्यात येईल. लाकूडतोड्या म्हणाला, तुमचं सगळं खरं आहे, पण मी लाकडं तोडली नाहीत तर मला पैसे मिळणार नाहीत. मी जेवण कसं करू? वाघोबा म्हणाले, हे बघ बाबा, तू या जंगलात फिरलास तर तुला अनेक फळं फुलं मिळतील. ती गोळा कर आणि ती फळं फुलं बाजारात जाऊन विक. रानमेवाच खाऊन अनेक मुलं सुदृढ होतील. वाघोबाचा पर्याय लाकूडतोड्याला उत्तम वाटला. लाकडं तोडून झाडांना इजा पोहोचवण्यापेक्षा, प्राणीमात्रांचं अस्तित्व धोक्यात आणण्यापेक्षा रानमेवा गोळा करणं कमी कष्टाचं होईल. प्राणी, पशुपक्षी, निसर्गाचंही जतन संवर्धन होईल. आपणही जगू आणि इतरांनाही जगता येईल. लाकूडतोड्याने गुरुवर्य वाघोबांसमोर कुऱ्हाड तळ्यात टाकली. सर्व प्राणी पक्ष्यांचे आणि वाघोबाचे आभार मानून लाकूडतोड्याने जंगलातली करवंद, जांभळं गोळा केली. बाजारात जाऊन विकली. थोडे पैसे मिळाले. गरजेपुरते धान्य घेतले. घरी आल्यावर लाकूडतोड्याच्या बायकोने विचारलं, आज खूप कमी धान्य आणलं. लाकूडतोड्यानं गुरुवर्य वाघोबांनी सुचवलेला पर्याय सांगितला. लाकूडतोड्याची बायको म्हणाली, ठीक आहे, उद्यापासून मी येईन तुमच्यासोबत. आपण दोघे मिळून रानमेवा गोळा करू. हळूहळू जंगलातली नवनवीन फळांचा, फुलांचा शोध लागला. भरपूर फळं फुलं मिळू लागली. दिवसेंदिवस पैसेही जास्तीचे मिळू लागले. एके दिवशी लाकूडतोड्याची बायको म्हणाली, आपण एक दुकानासाठी जागा घेऊ. सकाळी फळं फुलं जमा करायची, दुपारी दुकानात आणून विकायची. लाकूडतोड्याला ही कल्पना खूप आवडली. रानमेवा दुकान सुरू झालं.
काय जेवता बिवता?